तुम्ही कधी अशी खडे मसाले घेऊन झणझणीत सोलेची म्हणजे तुरीच्या ओल्या दाण्यांची भाजी बनवली आहे का? अशी खडे मसाले घेऊन जर ही भाजी बनवली तर या भाजीची चव अजून भारी होते आणि तेही पाट्यावरचं वाटण तयार करून. चला पटकन रेसिपी सांगते. अगोदर तुरीच्या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहे, मस्त याचे हिरवेगार दाणे काढून घ्यायचे. त्यानंतर वाटण्यासाठी मी अगदी कमी प्रमाणात इथं खडा मसाला घेतलेला आहे. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले, दहा बारा हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा तुकडा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता सर्व मसाले अगोदर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगोदर मी खडा मसाला भाजून घेतला, त्यानंतर हिरवी मिरची भाजून घेतली आणि कांदासुद्धा मस्त लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे हिरवे दाणे काढून घेतलेले आहेत तुरीचे ते सुद्धा मंद गॅसवरती अगदी तीन ते चार मिनिट भाजून घ्यायचे आहेत. आता हे वाटण मी पाट्यावरती तयार करून घेते. जर तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरलासुद्धा हे वाटण तयार करून घेऊ शकता. मसाल्याचं वाटण मिक्स मिक्सरला फिरवायचं, त्यानंतर दाण्यांचं वाटण आहे ते खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं, जाडसर असं कुटून घ्यायचं, त्यामुळे भाजी चवीला खूप छान होते. आता मी खडा मसाला अगोदर बारीक वाटून घेतला, त्यानंतर राहिलेले मसाले आहेत ते सुद्धा बारीक वाटून घेतले. आता हे मसाल्याचं वाटण अगोदर आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर जे दाणे भाजून घेतलेले आहेत ते सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता इथं वाटताना अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे दाणे वाटून घ्यायचे आहे आणि थोडे जाडसरच वाटायचे, त्यामुळे ही भाजी खूप छान बनते. आता सर्व दाणे मी वाटून घेतलेले आहेत, थोडंसं जाडसरच याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर पाट्यावरती अगदी थोडंसं पाणी घालून ते पाणीसुद्धा आपल्याला या दाण्याच्या वाटणामध्ये काढून घ्यायचं आहे. आता मसाल्याचं वाटण वेगळं करायचं आणि दाण्यांचं वाटण असं वेगळं करायचं आहे. त्यानंतर जे आपण पाणी काढून घेतलेलं आहे पाट्यावरचं ते पाणी यामध्ये पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं पातळ हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाच ते सहा चम्मच तेल घातलं. तेल मस्त असं तापवून घ्यायचं. त्यानंतर अगोदर जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि हे वाटण आता आपल्याला अगदी तीन ते चार मिनिट मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमच हळद घालायची, एक चमच गरम मसाला घालायचा आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे मसाले या वाटणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर जे दाण्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि अगोदर हे वाटण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे. अगोदर थोडंसं पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं, परत थोडं पाणी घालायचं, परत मिक्स करून घ्यायचं. असं दोन ते तीन वेळेस आपल्याला या भाजीमध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता जास्त पातळही नाही, जास्त घट्ट नाही असं याचा अशी भाजी आपल्याला बनवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि आता या भाजीला आपल्याला मस्त अशी उकळी आणून घ्यायची आहे. अगदी दोन ते तीन मिनिट मी या भाजीला उकळी आणून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप मस्त झणझणीत अशी आपली सोलेची भाजी म्हणजे तुरीच्या ओल्या दाण्यांची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.